तर माझं आजचं शेड्यूल काय आहे? आज मी जाणार आहे माझ्या लहानपणी. हां, आणि तुम्हाला माहिती आहे मी कोणती गाणी ऐकते सकाळपासून, जे तुम्हाला ही आवडतात मला माहिती आहे. फक्त ते मी बोलते म्हणून तुम्हाला ते आठवण होते त्या गाण्यांची, बट खरंच बघा खूप आवडीची गाणी आहेत माझ्या ही. राजा हिंदुस्तानीमधले 90sमधले सॉंग्स आहेत. राजा हिंदुस्तानीमधल्या ह्या सॉन्ग अल्बमने म्हणजे प्रचंड तेव्हाचा काळ गाजवलेला एक प्रकारे मी म्हणेल. तेव्हा आम्ही लहान होतो, एवढं काही कळत नव्हतं. मला आठवतं आहे असं. तेव्हा जुने टेप असायचे आणि त्या टेपमध्ये ते कॅसेट्स असायचे. ते कॅसेटवरती दोन त्याचे पार्ट असायचे, पार्ट 1 पार्ट 2. आणि बरेच मराठीतले ते गाण्यांचे कुणाल म्युझिक म्हणून हे असं वाईला त्यांची दुकान असायची, पूर्ण कॅसेट्स अल्बम हे सगळं. आणि आता सगळं 90sचं मी का म्हणते स्पेशली की 90sच्या जनरेशनने खूप ट्रान्सफॉर्मेशन बघितलं आहे, टेक्नॉलॉजीमधला ट्रान्सफॉर्मेशन बघितलं आहे. काय गाणं आहे ना यार, रब ने बनाया जी कर देखता रहूं, रब ने बनाया, तू है पागल तू है जोकर तू है दिलबर जानी, तू है पागल तू है जोकर तू है दिलबर जानी, सबसे प्यारा मेरा यारा राजा हिंदुस्तानी. एक एक शब्द ह्या गाण्यामधले की बाबा खरंच म्हणजे काय मी बोलू यार, अजून बोलण्यासारखंच नाही. कांटे हो या कलियां हो, बस महबूब की गलियां हो, साथ तुम्हारे चलना है, इश्क की आग में जलना है, चीर के देखो दिल मेरा, इस पे लिखा है नाम तेरा, दीवानगी क्या चीज है, दीवानों को बस है पता, पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, कैसी बेकरारी है ये कैसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है, तुमसे दिल लगाने की सजा है.
ती फक्त लपून बसते, त्याची किती बेचैनी होते. यार, असलं प्रेम पाहिजे त्यार, एकदम जीवापाड. काय यार, किती छान गाणं आहे हे. म्हणजे खरंच मला रिलेटेड वाटतं हे सगळ्या गोष्टी, कारण प्रत्येक मुलीचं असं स्वप्न असतं की आपल्याला एवढं प्रेम करणारा मुलगा मिळाला पाहिजे. छोड़ के तुमको किधर जाए, हम तो तेरे बिन मर जाए. जी करता कुछ कर जाए, प्यार में हमसे गुजर जाए, हम वो नहीं जो डर जाए, वादा करके मुकर जाए, किसी प्यार का तकरार का, चाहत का है अब ना पता. पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है. प्रेमाच्या सगळ्या स्टेजमधले गाणे आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे प्रेमाची सुरुवात एकमेकांच्या पाहण्यापासून ते लग्नापर्यंत, कमिटमेंट, सगळं काही या गाण्यामध्ये दिलं आहे. लग्न करताना पण ती त्याच्यासाठी त्याला सांगत असते की माझी साथ कधीच सोडू नकोस. काय भारी वाटतं यार हे गाणं. आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, मेरे हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके. हाय, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके, आए हो मेरी जिंदगी में तुम बहार. आवाज पण काय गोड आहे ना. आणि अक्षरशः असं प्रत्येक नवरा बायकोंच्या नात्यामध्ये त्या बायकोचे हे बोल आहेत असं समज. तुम बसे हो सपने हजार बनके, आंखों में तुम बसे हो सपने हजार बनके, तुम ही रहना हाय. त्यामुळे प्रत्येक नवऱ्याने पण आपल्या बायकोबद्दलचं हे प्रेम, तिच्या आशा आकांक्षा सगळं ह्या गाण्यातून ऐकून घेतलं पाहिजे. मेरे साथ यूं ही चलना, मेरे साथ यूं ही साजन, मेरे साथ. लग्नाच्या प्रत्येक फेऱ्यामध्ये तिचे ते वचन असतात त्याच्यासाठी. बदलेगा रंग जमाना पर तुम नहीं बदलना, मांग यूं ही भरना, त्या भांगेमध्ये कुंकू भरताना सुद्धा तिचं वचन आहे. प्रत्येक लग्नाचं, लग्न म्हणजे काय असतं ना शेवटी, प्रेम कायम ठेव ह्याच्यासाठी तिचं ते प्रार्थना असते, रिक्वेस्ट असते. लग्न म्हणजे ती सगळं सोडून, घरदार सोडून, सगळा विरोध पत्करून त्याच्याकडे का जाते? त्याच्या एकट्याच्या जीवावर, त्याच्यावरती विश्वास ठेवून जाते. दुसरं काय बघते ती? पैसा, प्रॉपर्टी काय बघितलं तिने त्याच्यामध्ये? ह्या मूवीमध्ये अशा कितीतरी मुली आहेत, त्या पण फक्त मुलावरती विश्वास ठेवून पाऊल उचलतात. त्याच्यामुळे त्या तिच्या त्या विश्वासाला जागा. पुढे काही होवो, भांड्याला भांडं लागतं, होतं इकडे तिकडे, पण साथ कधीच सोडू नका एकमेकांच्या. आयुष्यात आलाय तर प्रेम करा, प्रेम टिकवा. प्रत्येक बोल बघा, असं वाटतं जणू का अरे हे मलाच सांगायचंय, असं प्रत्येक मुलीला वाटत असतं बघा ह्या गाण्यामधून. पर मैं जो रूठ जाऊं तुम मुझे मनाना. ती जर रुसली रागवली तर दुसऱ्या कोणाकडून नाही, पण तिच्या नवऱ्याने तिला मनवावं अशी तिची इच्छा असते. तुम मुझे मनाना, है हाथ मेरा तू उम्र भर निभाना. दुसरं काय पाहिजे असतं तिला? साथच हवी असते ना.
मुझे छोड़ के न जाना,
वादे हजार करके. जीवाच्या तळमळत्याने ती सांगत असते की मला सोडून जाऊ नको, हजार वादे करून मला सोडून जाऊ नको.
ही रहना.
हाय, एक एक शब्द भिडतात ना मनाला आणि लिरिक्स त्याचे ते ताल चाल सगळं भिडतं, सगळं छान आहे. राजा हिंदुस्तानी 90s मधले सॉंग्स खूप भारी आहेत. तुम्हाला तर माहीतच आहे, तरी पण मी का सांगते, मला आवडतात म्हणून मी सांगते. प्रत्येक मुलीला रिलेट करते, त्यामुळे प्रत्येक नवऱ्याने स्पेशली हा व्हिडिओ बघावा. गाणी फक्त ऐकण्यासाठी नसतात, तर ते आपल्या समोरच्या पार्टनरकडूनच्या आपल्याबद्दलच्या अपेक्षा असतात, रिलेटेड असतं ते सगळं. आणि हे गाणं त्याच्यामध्ये सॅड सॉन्ग आहे <clears throat> जे की प्रत्येक प्रेमीरांना त्या गाणं असं रडवतं. <laughs> मी असं बोलेल डायरेक्ट की खरंच प्रेम काय असतं, प्रेम ही अशी आहे गोष्ट की ती निरंतर असतं, संपत नाही आणि असतंच यार, काय मी बोलू त्याला शब्द नाही आहेत. आणि ते तसंच असेल तरच कधी प्रेम असतं, नाहीतर मग टाइमपास असतो. आणि आजकालच्या मुलांना खरंच टाइमपास करायला आवडतं, सो त्यांना नाही कळणार काय प्रेम म्हणजे काय असतं.
ह्याच्यामध्ये पण ती जे हाक मारते त्याला, काय वाटतं ना यार. कहीं भूल न जाना परदेसी परदेसी जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं. असं वाटतं प्रत्येक कपल जेव्हा वेगळे होतात तेव्हा हे दोघांनाही वाटत असतं, पण इगोमध्ये येत असतं. त्याच्यामुळे पण हे गाणं खूप रिलेट करतं त्या त्या सिच्युएशनला आणि खूप अक्षरशः धोधो रडवतं आपल्याला, असं मी बोलू शकेन. परदेसी जाना नहीं, परदेसी मुझे छोड़ के, मैंने तुमको चाहा तुमसे प्यार किया, सब कुछ तुम पे यार अपना वार दिया. मैंने तुमको चाहा तुमसे प्यार किया, सब कुछ तुम पे यार अपना वार दिया. बन गए जोगन मैंने प्रीत का जोग लिया, ना समझा ना ना दिल का रोग लिया. कहीं भूल न जाना परदेसी परदेसी जाना नहीं. रडवणारं सॉन्ग आहे ना खरंच, डोळ्यात पाणी येतं. सगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये गाणी आहे. प्रेमाच्या सुरुवातीपासून तर थोडंसं दुराव्यापर्यंत, लग्नापर्यंत, लग्नाच्या वचनापर्यंत, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत त्या गाण्यामध्ये. याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें ना आएगी. काय बोल आहेत ना यार हे. याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें ना आएगी. काय ताकद असते ना गाण्यामध्ये बघा ना. किती छान वाटतं ना पाहायला. ते सगळे आसुसलेले असतात त्या दोघांना एकत्र बघायला आणि शेवटी येते ती त्याच्याजवळ. गाण्याची ताकद आहे ही.